नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत. तर आज आपण बघणार आहोत पोलीस भरती दोन हजार पंचवीस, ज्या आपल्या लेडी पॉवर महिला उमेदवार आहेत त्यांच्यासाठी जी शारीरिक पात्रता आहे त्याबद्दल आपण इथे डिटेलमध्ये बघणार आहोत. तसंच जर डॉक्युमेंटेशन किंवा इतर जे आहे पोलीस चालक तसंच पोलीस शिपाई या पदांबाबतची पात्रता बघणार आहोत. तसेच जर इतर काही डाऊट असेल तुम्हाला, हा व्हिडिओ असं नाही की फक्त आपण शारीरिक पात्रतेबाबत बोलतोय, पण जर तुम्हाला काही फॉर्म भरताना काही प्रॉब्लेम येत असेल किंवा काही डाऊट असेल तर तुम्ही तसं कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा किंवा जो आपला इन्फिनिटीचा नंबर आहे त्याच्याशी कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि त्याद्वारे फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, त्यामुळे काही डाऊट येत असेल तर तसं कमेंट्समध्ये मेन्शन करा किंवा नंबरवर कॉन्टॅक्ट करा, तुमचा डाऊट सॉल्व्ह केला जाईल. आणि ही जी बॅच आहे आपली इन्फिनिटी पोलीस भरतीची ती रेकॉर्डेड आणि आता लाईव्ह स्वरूपामध्ये सुद्धा स्टार्ट होत आहे. तर यासाठी जे तज्ज्ञ सर आहेत त्यांच्याद्वारे तुम्हाला मार्गदर्शन केलं जाणार आहे. प्लस तुम्हाला पेडमध्ये काय मिळणार आहे तर नोट्स मिळणार आहेत, प्लस व्हॅलिडिटी असणार आहे, अनलिमिटेड वॉच टाईम असणार आहे तुम्हाला वन इयरसाठी. आणि त्यासाठी जी फीज असणार आहे ती चारशे नव्याण्णव रुपये असणार आहे. आणि यासाठी तुम्हाला जे आपलं ॲप आहे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं ते डाउनलोड करायचं आहे. काही डाऊट असेल तर या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे eight five three zero one two one double zero two. ठीक आहे, तर तुमचा हा जो सिलेबस आहे गणित, बुद्धिमत्ता, मराठी आणि जी के जी एसचा जो पार्ट आहे तो या सर्व बॅचमध्ये कव्हर करून घेतला जाणार आहे. तर आता आपण शारीरिक चाचणीबद्दल इथे डिटेलमध्ये बघूया की किती असलं पाहिजे. मोस्ट ऑफ विद्यार्थ्यांना माहिती आहे, पण ज्यांना काहीच माहीत नाही आहे आणि फॉर्म भरायचा आता आहे आणि नक्की मी इलिजिबल आहे की नाही, आणि तुमचा हाईटचा काही इश्यू असेल, कोणाचा नॉर्मल सेंटीमीटरमध्ये सुद्धा असेल, तर let me clear की तुम्ही आता तो चेक करा हाईट, एक व्यवस्थित मेजरमेंटनी हाईट चेक करा आणि त्याद्वारे मग फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, आणि तसंही दुसरा काही प्रॉब्लेम असेल तर तसं कमेंट्समध्ये मेन्शन करा. आणि आता जे फॉर्म आहेत सर्व विभागाअंतर्गत जिल्हानिहाय ॲडव्हर्टाइजमेंट येत आहे, तर एकोणतीस जे ऑक्टोबरपासून आपले फॉर्म स्टार्ट झालेला आहे आणि तीस नोव्हेंबर ही काय असणार आहे तुमची लास्ट डेट असणार आहे पोलीस भरतीच्या फॉर्मसाठी. ठीक आहे, मग परीक्षा शुल्क तुम्हाला माहिती आहे की जे पोलीस शिपाई, शिपाई चालक तसेच पोलीस सशस्त्र पोलीस शिपाई या सर्व विभागांसाठी साडेचारशे रुपये फीज आहे आणि जर कॅटेगरीमध्ये असेल तर तुम्हाला साडेतीनशे रुपये फीज आहे. ठीक आहे, तर डॉक्युमेंटेशनचं पण सर्व व्यवस्थित प्रिपेअर ठेवा, काही प्रॉब्लेम असेल तर तसं सांगा. ठीक आहे, तर आता आपण शारीरिक पात्रतेबद्दल बोलूया इथे. तर महिलांच्या उमेदवारांकरिता हा स्पेसिफिक आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तर ज्यांची उंची एकशे पंचावन्न सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी, म्हणजे तुमची जी हाईट आहे ती कशी एकशे पंचावन्न सेंटीमीटर प्लस असली पाहिजे. ज्यांचं कोणाच्या हाईटचा इश्यू आहे ॲटलिस्ट एकशे पंचावन्न किंवा एकशे पंचावन्न प्लस, म्हणजे एकशे छप्पन्न एकशे सत्तावन्न असेल तर वेल अँड गुड, कारण की मग तुम्हाला काही हाईटचा इश्यूज येणार नाही आणि तिथे व्यवस्थित म्हणजे एक हात सेंटीमीटर असेल तर चांगलंच आहे, पण एकशे पंचावन्न सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी. तर एकशे पंचावन्न सेंटीमीटरचे विद्यार्थी सुद्धा अप्लाय करू शकणार आहेत. तर हे इथे डाऊट क्लिअर होईल तुमचा, ठीक आहे. त्याच्यानंतर पुरुषांसाठी जो एकशे पासष्ट सेंटीमीटरचा त्यासाठी व्हिडिओ बनवलेला आहे, जे पुरुषांची शारीरिक पात्रता आहे त्याबद्दल सुद्धा आपल्या इन्फिनिटीच्या चॅनलवरती व्हिडिओ बनवलेला आहे, तो जाऊन तुम्ही चेक करू शकता, ठीक आहे. त्यानंतर जे आहे सूट देण्यात आलेली आहे, तर कोणत्या कोणत्या विभागांना उमेदवारांना देण्यात आलेली आहे, जे शासन मान्य नक्षलग्रस्त भागातील रहिवासी असलेले अनुसूचित जमातीचे उमेदवार, एस टी कॅटेगरीचे उमेदवार किंवा नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात अथवा नक्षलविरोधी कारवाईत मृत अथवा गंभीर जखमी झालेले पोलीस बातमीदार, पोलीस पाटील, पोलीस कर्मचारी यांची जी मुलं असणार आहेत त्यांच्यासाठी हाईटमध्ये काय करण्यात आलेलं आहे, शिथिलता देण्यात आलेली आहे. तर किती सेंटीमीटरची, तर तुम्हाला इथे चार सेंटीमीटरची हाईटमध्ये काय करण्यात आलेलं आहे, महिलांना तसेच पुरुषांना दोघांनाही चार सेंटीमीटरची शिथिलता इथे देण्यात आलेली आहे. तर हा जो शारीरिक पात्रतेबद्दल एक डिटेल होतं मेन. आणि खेळाडू उमेदवारांसाठी आवश्यक पात्रतेच्या अटी व शर्ती पूर्ण करणाऱ्या पुरुष व महिला खेळाडूंना किमान उंचीच्या अटींमध्ये दोन पॉईंट पाच सेंटीमीटर इतकी सूट देण्यात येईल. खेळाडू उमेदवारांना दोन पॉईंट पाच सेंटीमीटर आहे. पोलीस दलातील कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांबाबत पोलीस दलातील बेपत्ता कर्मचारी किंवा वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या प्रमाणपत्रानुसार ज्यांना वैद्यकीय कारणास्तव सेवानिवृत्त करण्यात आले आहे असे जे पोलीस विद्यार्थी आहेत त्यांचे पाल्य आहेत, ठीक आहे, त्यांना उंचीमध्ये अडीच सेंटीमीटर पुरुष आणि महिला या दोघांना पण शिथिलता देण्यात आलेली आहे, ठीक आहे. त्यामुळे एकशे पंचावन्न किंवा एकशे पंचावन्न प्लस हाईट असणं गरजेचं आहे. एस टी कॅटेगरीचे असतील, नक्षलवादग्रस्त असतील तर चार सेंटीमीटरची सूट आहे. खेळाडू उमेदवार असतील महिला तर अडीच सेंटीमीटरची तुम्हाला इथे सूट आहे, ठीक आहे. आणि जर पोलीस कर्मचाऱ्यांचे जर हे असतील पाल्य असेल तर तिथे सुद्धा किती अडीचच सेंटीमीटर आहे, येस. आणि ही जी सूट आहे ती पुरुष आणि महिला दोघांना सुद्धा आहे. तर ही शारीरिक पात्रता आहे. तसंच जर पोलीस शिपाई चालक यासाठी जर तुम्ही फॉर्म भरत असाल महिला उमेदवार तर त्यासाठी तुम्हाला एकशे अठ्ठावन्न सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी, इथे मेन्शन केलेलं आहे, हे बघा, ठीक आहे.
महिला उमेदवार ज्या आहेत त्यांची हाईट पोलीस शिपाई चालक ड्रायव्हरची जी पोस्ट आहे त्याच्यासाठी एकशे अठ्ठावन्न सेंटीमीटरपेक्षा कमी नसावं, म्हणजे एकशे अठ्ठावन्न किंवा एकशे अठ्ठावन्न प्लस तुमची हाईट असणं गरजेचं आहे. तर हे सर्व अपडेट होतं. तसंच जे तुमचे डॉक्युमेंट्स आहेत, आधार कार्ड आहे, डोमेसिल आहे, जर तुम्ही नॉन क्रिमिनलमध्ये मोडत असाल तर नॉन क्रिमिनल आहे आणि इतर जे आहेत ते सर्व डॉक्युमेंटेशन रेडी ठेवायचे आहेत. त्यानंतर जे तुमचे फॉर्म्स आहेत, डोमेसिल आहे, इतर कागदपत्रे आहेत, एस सी बी सीतून भरत असाल तर S C B C, O B C प्रमाणपत्र मिळत असेल तर ओ बी सी, हे सर्व डॉक्युमेंट्स रेडी ठेवायचे आहेत. फॉर्म लवकरात लवकर भरून घ्या, प्रोसेस स्टार्ट होत आहे. आणि याबद्दल काही डाऊट असेल तर तसं कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल आणि तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.